नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविकाताई यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा जी आर म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. नेमकी शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षात अंगणवाडी केंद्रांना आदर्श अंगणवाडी केंद्रात रूपांतर करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट खरेदी करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत जे काही दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षात जे काही अंगणवाडी केंद्रांना आदर्श अंगणवाडी केंद्र म्हणून जे काही रूपांतर करण्यात आलेले आहे त्यांच्यासाठी स्मार्ट किट खरेदी करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभागातर्फे हा जो काही जी आर म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. चला तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर शासन निर्णय हा जाणून घेऊयात. यामध्ये सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना: एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत आरोग्य, पोषण आहार, पूर्व प्राथमिक शिक्षण या बाबी पुरविण्यात येतात. याकरिता सदर अंगणवाडी केंद्राचे रूपांतर आदर्श अंगणवाडी केंद्रांमध्ये रूपांतरित करण्याकरिता सन दोन हजार सतरा ते अठरा या आर्थिक वर्षात प्रथम टप्प्यात राज्यातील पाच हजार व त्यानंतर प्रत्येक वर्षी टप्प्याटप्प्याने अंगणवाड्यांचा दर्जा सुधारून व त्यांच्या पायाभूत सोयी सुविधांमध्ये वाढ करून त्यांना आदर्श अंगणवाडीमध्ये रूपांतरित करण्यास वाचा क्रमांक एक येथील दिनांक अकरा एप्रिल दोन हजार सतरा रोजीचे शासन निर्णयान्वये मान्यता दिलेली आहे. आणि त्या अनुषंगाने आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी प्रकाशित केलेल्या ई निविदेनुसार एल वन निविदाधारक मे मफतलाल इंडस्ट्रीज ली मुंबई यांच्याकडून सन दोन हजार एकोणावीस वीस या आर्थिक वर्षात बाराशे ऐंशी अंगणवाडी केंद्रांना आदर्श अंगणवाडी रूपांतर करण्यासाठी प्रतिसंच एक लाख छप्पन हजार दोनशे वीस पॉईंट वीस सर्व करासहित या दराने बाराशे ऐंशी संच खरेदी करण्यास वाचा क्रमांक दोन येथील शासन निर्णय दिनांक सत्तावीस तीन दोन हजार वीस अन्वये मान्यता देण्यात आलेली होती. तसेच निविदेतील अटी शर्यतीनुसार सन दोन हजार वीस ते एकवीस तसेच दोन हजार एकवीस ते बावीस व दोन हजार बावीस ते तेवीस या वर्षामध्ये अंगणवाडी केंद्रांना आदर्श अंगणवाडी केंद्रात रूपांतर करण्यासाठी एल वन निविदाधारक मे मफतलाल इंडस्ट्रीज ली मुंबई यांच्याकडून स्मार्ट अंगणवाडी किटचा पुरवठा करण्यास मान्यता देण्यात आली आहे.
त्यानंतर निविदेतील अटी व शर्यती विचारात घेऊन मुदतवाढ देऊन एल वन निविदाधारक मे मफतलाल इंडस्ट्रीज ली मुंबई यांच्याकडून मंजूर दर प्रतिसंच रुपये एक लाख छप्पन हजार दोनशे वीस पॉईंट वीस सर्व करासहित या दराने सन दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षात एकूण पाच हजार सहाशे पाच स्मार्ट अंगणवाडी किट उपलब्ध करून देण्यासाठी रुपये शहाऐंशी कोटी छप्पन लाख चौदा हजार दोनशे एकवीस फक्त इतक्या रकमेच्या खरेदीस मान्यता देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की आपण ही जी काही आहे ही फक्त प्रस्तावना पाहिली आहे आणि यामध्ये जे काही एकूण किट ज्या काही वाटप ह्या केल्या जाणार आहेत त्यासाठी जे काही रक्कम असणार आहे म्हणजे की सत्याऐंशी कोटी छप्पन लाख चौदा हजार दोनशे एकवीस फक्त एवढी जी काही रक्कम आहे ती पाच हजार सहाशे पाच स्मार्ट किट उपलब्ध करून देण्यासाठी शासन ही विचाराधीन होती. नेमके शासन निर्णय काय दिला आहे तो आपण सर्व जाणून घेऊयात. शासन निर्णय एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी केंद्रांचे आदर्श अंगणवाडी केंद्रात रूपांतर करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट उपलब्ध करून देण्यासाठी सन दोन हजार एकोणावीस ते वीस या आर्थिक वर्षामध्ये राबविण्यात आलेल्या निविदा प्रक्रियेत अटी व शर्यतीनुसार मुदतवाढ देऊन एल वन निविदाधारक मे मफतलाल इंडस्ट्रीज ली मुंबई यांच्याकडून प्रतिसंच रुपये एक लाख छप्पन हजार दोनशे वीस पॉईंट वीस सर्व करासहित प्रमाणे सन दोन हजार तेवीस ते चोवीस या वर्षाकरिता एकूण पाच हजार सहाशे पाच संच खरेदी करण्यासाठी एकूण रुपये शहाऐंशी कोटी छप्पन लाख चौदा हजार दोनशे एकवीस फक्त एवढ्या रकमेची स्मार्ट अंगणवाडी किट खरेदी करण्यास व सदरच्या खर्चास खालीलप्रमाणे शासन मान्यता देण्यात येत आहे. नेमकी खालीलप्रमाणे कसे मान्यता ही देण्यात आलेली आहे सर्व तक्त्यामध्ये दिलेले आहे, ते सर्व आपण पाहणारच आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ नवीन नवीन जी आर तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण खालील तक्ताही समजून घेऊयात. यामध्ये सर्वप्रथम आपण पाहू शकता की एल वन निविदाधारकाचे नाव, यामध्ये मे मफतलाल इंडस्ट्रीज ली मुंबई. यामध्ये साहित्याचे नाव, यामध्ये तुम्ही पाहू शकता की स्मार्ट अंगणवाडी किट यासाठी खरेदी करावयाच्या स्मार्ट ए डब्ल्यू सी किट्सची संख्या जी काय आहे एकूण ती म्हणजे की पाच हजार सहाशे पाच आणि एकूणही जी काय आहे ती पाच हजार सहाशे पाच एवढीच आहे. आणि प्रति अंगणवाडी किट संच किंमत जी काही असणार आहे ती म्हणजे की एक लाख छप्पन हजार दोनशे वीस पॉईंट वीस एवढी ही असणार आहे. आणि एकूण जी काही रक्कम असणार आहे पूर्ण संचाबद्दलची ती म्हणजे की सत्याऐंशी कोटी छप्पन लाख चौदा हजार दोनशे एकवीस एवढी जी काही असणार ती एकूण खरेदी किंमत ही होणार आहे.
म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की प्रति अंगणवाडी स्मार्ट किटची जी काही रक्कम आहे ती म्हणजे की एक लाख छप्पन हजार दोनशे वीस एवढी ही असणार आहे आणि एकूण खरेदी किंमत जी काही होणार आहे सर्व यांची ती म्हणजे की सत्याऐंशी कोटी छप्पन लाख चौदा हजार दोनशे एकवीस एवढी ही होणार आहे. चला तर यानंतरची अपडेट आपण सर्व जाणून घेऊयात. स्मार्ट अंगणवाडी किट उपलब्ध करून देण्यासाठी खालील अटी व शर्यतीच्या अधीन राहून पुरवठा आदेश निर्गमित करण्यात यावा, तेही आपण पाहूयात. सदर खरेदी करताना ई निविदेतील अटी व शर्यतींचे पालन तंतोतंत करावे. तसेच ई निविदेत स्पष्ट केल्याप्रमाणे स्पेसिफिकेशनप्रमाणे पुरवठा केला जाईल याची दक्षता आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी घ्यायची आहे. सदरच्या बाबींसाठी वेळोवेळी प्राप्त होणारा निधी विहित धोरणानुसार व कार्यपद्धतीनुसार खर्च करण्याची जबाबदारीही आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांची राहील. पुरवठादाराने वरीलप्रमाणे स्मार्ट अंगणवाडी किट साहित्याचा पुरवठा व अंगणवाडीचे आदर्श अंगणवाडीचे रूपांतर करण्याचे कामकाज अंगणवाडी स्तरावर करण्यात यावे. पुरवठाधारकाकडून स्मार्ट अंगणवाडी किट साहित्य विहित कालावधीत संबंधितांना प्राप्त होण्यासाठी पुरवठा करण्याचा अंतिम दिनांक पुरवठाधारकास बंधनकारक करण्यात यावा. स्मार्ट अंगणवाडी किट साहित्य पुरवठा उपलब्ध तरतुदीतून विहित पद्धतीचा अवलंब करून करण्यात यावा. पुरवठादाराने मागणीप्रमाणे विहित प्रमाणात विहित केलेल्या गुणवत्तेनुसार स्मार्ट अंगणवाडी किट साहित्याचा अंगणवाडी स्तरापर्यंत पुरवठा केला आहे याबाबतची खात्री संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकारी यांचेमार्फत आयुक्त कार्यालयाने करावी. तसेच स्मार्ट अंगणवाडी किट साहित्य पुरवठा केलेल्या बाबीवर एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत वापरासाठी शासनामार्फत पुरवठा असा शिक्का मारलेला किंवा लेबल लावलेले असावा. स्मार्ट अंगणवाडी किट साहित्य वाटप, पुरवठा व खर्च यामध्ये अनियमितता झाल्यास वा लेखा आक्षेप उद्भवल्यास त्याची जबाबदारी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांची राहील. स्मार्ट अंगणवाडी किट अंगणवाडी केंद्रास पोहोच झाल्यानंतर त्याची नोंद संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्या जड वस्तू संग्रह नोंदवहीमध्ये तसेच संबंधित अंगणवाडी केंद्राच्या नोंदवहीमध्ये नोंद घेण्यात यावी. त्याबाबतच्या उचित मार्गदर्शक सूचना आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी घ्याव्यात. सदर आदेशानुसार प्रत्यक्षात पुरवठा झालेला आहे याची खात्री झाल्यावरच निविदेत नमूदप्रमाणे जेवढ्या प्रकल्पांना पुरवठा झालेला असेल त्याची पुरवठा झाल्याची चलने प्राप्त झालेले असतील त्या संबंधित प्रकल्पांची देयके विहित नियमानुसार अदा करण्यात यावीत. यासाठी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई हे जबाबदार राहतील.
उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाच्या दिनांक एक डिसेंबर दोन हजार सोळाच्या शासन निर्णयातील खरेदी धोरणातील तरतुदीचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. निविदाधारकांनी निविदा भरताना स्मार्ट अंगणवाडी किट साहित्याचा जो नमुना आयुक्तालयात सादर केला आहे त्याच साहित्याचा पुरवठा पुरवठाधारकाकडून करण्यात आलेला आहे याची शहानिशा आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी करून घ्यावी. ई निविदेत नमूदप्रमाणे स्मार्ट अंगणवाडी किट वापराबाबतचे प्रशिक्षण आवश्यकतेप्रमाणे देणे पुरवठाधारकांवर बंधनकारक करण्यात यावे. खरेदी करण्यात येणाऱ्या स्मार्ट अंगणवाडी किटची प्रयोगशाळेतून तपासणी करून घेणे आवश्यक असल्यास तपासणी करण्यात यावी. प्रस्तुत प्रकरणी येणारा खर्च हा मागणी क्रमांक एक एक बावीस छत्तीस पोषण आहार एकशे एक विशेष पोषण आहार कार्यक्रम तेरा आदर्श अंगणवाडी प्रकल्प तेरा शून्य एक आदर्श अंगणवाडी योजना कार्यक्रम एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर या लेखा शीर्षकाखाली उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या तरतुदीमधून भागविण्यात यावा. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध हा केला आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जी आर डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही आपल्या महाराष्ट्र शासनाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन हा जो काही जी आर आहे तो डाउनलोड हा करू शकता. आणि जरी करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही हा जो काही जी आर आहे त्याबद्दलची पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड जी आर जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.